दोस्तों संग मचाने मस्ती, बोरियत की खोल के रस्सी, खुशियों की लगाने डुबकी, आओ चलो सभी झूलेलाल, गर्मियों में सबसे सही।
Jhulelal Water Park and Resort, day night water park, slide for kids and all, food park, snacks के साथ South Indian food, indoor and outdoor game, wave pool, DJ, rain dance and many more. Jhulelal Water Park, opposite Jain Valley, Anubhuti School के पीछे, शिरसोली रोड, जलगांव.
कुटुंबियांची झुलेलाल वॉटर पार्कमध्ये धमाल मस्ती. जळगावातील तापमानावर मात करण्यासाठी कुटुंबियांची गारव्यासाठी वॉटर पार्कला पसंती. जळगाव जिल्ह्यातील वाढत्या तापमानावर मात करून उन्हाची दाहकता कमी करण्यासाठी कुटुंबियांची सल्ल्याचे दिसून येत आहे. या झुलेलाल वॉटर पार्कमध्ये विविध प्रकारचे राईड व इतर गेममध्ये आबालवृद्धांसह बालगोपाल व तरुण वर्गही या वॉटर पार्कमध्ये आनंद घेताना दिसत आहे. दरम्यान काही जणांनी आपला अनुभव देखील व्यक्त केला आहे.
नमस्कार, माझं नाव माधुरी दुसाने. मी ॲक्च्युली नाशिकला राहते. माझं माहेर आहे इथलं. खूप ऐकलेलं होतं झुलेलाल वॉटर पार्कबद्दल, तर मग मी सर्वांना कन्व्हिन्स केलं की आपण जाऊ, एक दिवस एन्जॉय करू फॅमिलीसोबत. मग आम्ही सकाळपासून आलेलो आहे इथे आणि सगळी सोय वगैरे पण छान आहे, जेवणाची वगैरे खूप छान एन्जॉय आहे आणि फॅमिलीसोबत आलो त्याच्यामुळे म्हणजे सर्वांना पण एन्जॉय होतो. खूप छान वाटलं. Thank you.
काय नाव? सांग, नाव सांग.
माधुरी रोशन दुसाने.
त्यातलं हे एकमेव झुलेलाल पार्क आहे, ते आम्हाला खूप चांगलं वाटलं, मजा आली खूपच. उन्हाळ्याच्या हिशोबाने हे एकमेव आहे बस.
आज तुमच्या लग्नाचा वाढदिवस आहे, या ठिकाणी तुम्ही साजरा करायला आलात, काय सांगणार?
बस, सेलिब्रेशन मस्त होतं आहे <laughs> बस, बाकी काही सांग.
काय नाव आपलं?
नरेंद्र निकम.
पार्क म्हणजे एकदम छान, अतिशय छान पर्यटक आहे. इथे यायला फॅमिलीसुद्धा आणू शकतो माणूस. आम्ही सकाळपासून आलेलो आहे, एन्जॉय करतो आहे, एकदम छान वाटतं आहे. आणि इथला परिसर म्हणजे बघण्यासारखा आहे, पर्यटक आहे एकदम, म्हणजे एन्जॉय म्हणजे इथं तुम्ही पिकनिकला येऊ शकता. इथं म्हणजे सगळं काही ओके आणि इथला आनंद वाटला बिलकुल. असं वाटतं आहे की इथं म्हणजे दिवसभर म्हणजे इथंच राहावं. पूर्ण फॅमिलीसहित आलेलो आहे, एकदम छान वाटलं, एकदम सॉलिड. माझं नाव आरिफ सगीर खाटीक आहे.